पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, फक्त कापूसच नाही, कोणत्याही पिकावरती जर तुमच्या थ्रिप्स आला असेल तर त्याच्यासाठी 2-3 चांगले जे कीटकनाशक आहेत तर ते कोणते आहेत ज्याचा तुम्हाला जास्तीत जास्त फायदा हा होऊ शकतो, अतिशय थोडक्यात सांगतो. तत्पूर्वी थ्रिप्सचं जे लक्षणं आहेत, आता या पानाच्या पाठीमागं तुम्ही पाहू शकता पूर्णपणे चाटल्यासारखं झालेलं आहे. तर याच्यावरती नॉर्मल थ्रिप्स आहे, परंतु पानावरती तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे रेषा तिथं थ्रिप्सनी तिथं केलेल्या आहेत. पूर्ण जे पानाच्या पाठीमागून जे पान आहेत तर ते असं तपकिरी रंगाचं झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि पानाचा जर विचार केला तर अशी वाटी होते मित्रांनो. मेजर तुम्ही मिरची या पिकात थ्रिप्सचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव होतो, कापसावरती सुद्धा मेजर होतो. पूर्ण अशी पानाची वाटी होऊन आकाशाच्या दिशेने जर तुमचं पान झालेलं असेल तर जो काही थ्रिप्स आहे तर याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव होतो. एकदम नॉर्मल सोनेरी रंगाचा हा किडा असतो, डोळ्यांनी सहजासहजी दिसत नाही, परंतु बारीक निरीक्षण तुम्ही जर पानावरती केलं तर असा वाकडा तिकडा पळताना आपल्याला हा थ्रिप्स पाहायला मिळतो. तर थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी कोणते चांगले स्टँडर्ड औषध आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर गरजूवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, एकंदरीत थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी माझ्या आवडीचं जे औषध आहे तर ते आहे घरडा केमिकल कंपनीचं पोलीस किंवा बायर कंपनीचं लिसेंटा. याच्यामध्ये इमिडाक्लोप्रिड 40%, फिप्रोनिल 40% हा घटक आहे. कोणत्याही चांगल्या स्टँडर्ड कंपनीचं तुम्ही हा घटक असलेलं कीटकनाशक फवारणीमध्ये वापरू शकता. मित्रांनो, याचं ॲक्च्युली जे प्रमाण आहे तर ते अगोदर 4 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी होतं, परंतु सध्याच्या काळामध्ये 4 ग्रॅमनी म्हणावं तसे रिझल्ट येत नाही. म्हणून आपले शेतकरी मित्र याचं जे प्रमाण आहे तर ते 8 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही हा जो काही पोलीस किंवा घरटाचा आपलं सॉरी बाहेरचं लिसेंट येतं आहे तर याचा फवारणीमध्ये वापर करू शकता. हे झालं एक कीटकनाशक. पुढच्या कीटकनाशकाचा जर विचार केला तर मी या माझ्या कापूस पिकावरती त्याचा फवारणीमध्ये वापर केला होता, तर ते आहे सिजेंटा कंपनीचं सिमुडी, ज्याच्यामध्ये आयसोसायक्लोसेरम हा घटक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. यांना फक्त थ्रिप्सच नाही, मावा, तुडतुडे, पांढरी माशी, थ्रिप्स ज्या काही अळी असतात तर त्यासुद्धा नियंत्रित होण्यासाठी आपल्याला तिथं जास्तीत जास्त फायद्याचा ठरू शकतं. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही पिकावरती प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी 15 ते 20 मिली सिमोडिस या कीटकनाशकाचा वापर करू शकता. तुमच्या त्या पिकाला हे कीटकनाशकाची कॉस्टिंग परवडते का याचा अंदाज अवश्य घ्या, कारण कापूससारख्या पिकाला शक्यतो याची कॉस्टिंग परवडणार नाही. परंतु तुम्ही जर विचार केला तर हा कापूस 65-70 दिवसाच्या आसपास गेलेला आहे. 40-50 दिवसाच्या आसपास याच्यावरती सिमोडिस या कीटकनाशकाची फवारणी केली होती. आज जवळपास 25-30 दिवसाच्या आसपासचा कालावधी होत आला आहे. परंतु तुम्ही इकडे जवळ दाखवा, परंतु तुम्ही इथं जर ऑब्झर्वेशन केलं तर या पानावरती, नवीन पानावरती तर काही थ्रिप्स नाही आहे मेजर, परंतु जे जुने पानं होते याच्यावरती नॉर्मल जो काही थ्रिप्सचा अटॅक सध्याच्या काळामध्ये तिथं पाहायला मिळतोय. म्हणजे सांगण्याचा उद्देश काय आहे मित्रांनो, तुम्ही कोणतंही कीटकनाशक वापरा परंतु त्याचा खर्चाचा सुद्धा विचार करा आणि त्याचा रिझल्ट आपल्याला कशा प्रकारे येतोय, दीर्घकाळ येतोय का. जर दीर्घकाळ रिझल्ट एकाच औषधापासून येत असेल तर थोडं महाग कीटकनाशक वापरलं तरी देखील चालत असतं. तर सिमुडीस वापरू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, पुढच्या कीटकनाशकाचा जर विचार केला, एकदमच हेवीली थ्रिप्स आहे किंवा नॉर्मल, हां आता नॉर्मल थ्रिप्स असेल, 1 2 3 4 थ्रिप्स एका पानावरती दिसत असेल तर तुम्ही अशा टायमाला UPL कंपनीचं आपाचे या कीटकनाशकाचा वापर करू शकता, ज्याच्यामध्ये फिप्रोनिल 15% आणि फ्लोनिकॅमिड 15% हा घटक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. 16 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी आपाचे या कीटकनाशकाचं प्रमाण आहे, तुम्ही याचा वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, एकदमच हेवीली थ्रिप्स आहे, जास्त अटॅक आहे, अशा टायमाला तुम्ही कोर्टेवा कंपनीचं डेलिगेट या कीटकनाशकाचा सुद्धा वापर करू शकता थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी. त्याच्यासोबतच जे काही अळी वगैरे नियंत्रण करण्यासाठी जे डेलिगेट आहे तर या कीटकनाशकाचा आपल्याला फायदा हा होऊ शकतो. 20 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी डेलिगेट हा करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर गरजूवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करून ठेवा आणि तुम्हाला थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी कोणत्या कीटकनाशकाचा चांगला रिझल्ट आला आहे ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत राम राम.